हॅलो, आज आम्ही शेतावर भरपूर सारी फुलझाडं लावणार आहे. त्याच्यासाठी आम्ही खत तयार करतोय. खत तयार करण्यासाठी 2-3 इन्ग्रेडियंट आम्ही घेतलेले आहेत. एक तर हे पहिल्यांदा गांडूळ खत आहे. गांडूळ खत जमीन भुसभुशीत करण्यासाठी खूप मदत करतं. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला पण झाडं लावत असता किंवा भाजीपाल्याची पण लागवड करत असताना तेव्हा गांडूळ खताचा वापर तुम्ही अवश्य करायला पाहिजे. एकतर चांगले गांडूळ तयार झाले शेतामध्ये तर कायमस्वरूपी जमीन आपली भुसभुशीत राहते. त्यानंतर ही निंबोळी पेंड आहे. निंबोळी पेंड as a pest control म्हणून काम करते. काही कीड वगैरे होत असेल तर निंबोळी पेंडचा जेवढा जास्त आपण वापर करू तेवढा जास्त आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. किंवा आपल्याकडे नीम ऑइल वगैरे पण असतं, नीम ऑइल पण आपण नंतर फवारणीसाठी वापरू शकतो. Bhoomi Gardening Solutions चं पण नीम ऑइल आहे. त्यानंतर भूमीचंच फ्लरिश नावाचं एक ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे. ते ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये येतं आणि ते वॉटर सॉल्युबल आहे. हळूहळू ते स्लो रिलीज होतं आणि ते खूप चांगलं काम करतं. हे सगळे एकत्र केलेलं आहे. आणि आता हे आम्ही आता जी जी काही फुलझाडं लावणार आहे त्याच्यासाठी खड्डे करून ठेवले, तर खड्ड्यात ते घालणार आणि त्याच्यावर झाड लावणार.